Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क आटा चक्की पार्ट टू भाग दोनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आत्ता सध्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करत आपण पार्ट टू आटा चक्की चमकी लोकरपासून बनवलेलं जातं. पहा, या पॉईंटला मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं पाहायचं आहे. स्टार्टिंगला आपल्याला हा जो पार्ट आहे, हे जे one two three four five हे जे फाय पार्ट आहेत हे वरच्या साईडचे आहेत आणि खालील जे आहेत five part two three four five हे खालचे फाय पार्ट आहेत. आणि आपल्याला स्टार्ट करताना हा जो डबा आहे याचा वापर करायचा आहे आत्ता आपल्याला या पॉइंटला. आणि उलनचा हा जो सेड आहे तो स्टार्टिंगला आपल्याला लागणार आहे. पहा, या पॉइंटला हा सेट थोडासा वेगळा केलेला आहे आणि पुढे काम करताना पहा या पॉइंटला हा जो डबा आहे आणि हे जसं आपण वाट्या तयार केल्या त्याप्रमाणे हे काम करायचं आहे. गणपतीच्या मानेचे जे वाट्या आपण तयार केलेल्या आहेत त्या वाट्याप्रमाणे याचं काम करायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये करत राहायचं आहे आपल्याला. हे जे काम आत्ता आपण स्टार्ट केलं आहे या पॉइंटपासून सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. पहा या पॉइंटला प्रत्येक वेळेला आपण महादेवाच्या पिंडीचं जे काम पाहिलेलं आहे मागे, त्याचप्रमाणे हे काम करायचं आहे. त्याची जी वाटी तयार केलेली आहे त्याचप्रमाणे हे काम करायचं राहायचं आहे. समईची जी वाटी तयार केलेली आहे तोच प्रकार या ठिकाणी यूज केलेला आहे. प्रत्येक वेळेला हे काढूनच पुढे जायचं आहे आपल्याला. हे जे तिडे बसलेले आहेत हे काढूनच पुढे जायचं आहे. पहा, या पॉइंटपासून पुढे हा जो पॉइंट आहे या पॉइंटवर काम करत चाललेलो आहोत आपण. त्या पॉइंटला सिंगल क्रोशाने लॉक केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक वेळेला हेच रिपीट करत जायचं आहे. आणि हा जो डबा आपण वापरलेला आहे तो दिस दिसून द्यायचा नाही आपल्याला, पूर्ण असं दाट करून घ्यायचं आहे हे काम. प्रत्येक वेळेला हे तिडे काढतच राहायचं आहे आपल्याला आणि नंतर पुढे जायचं आहे. हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते पूर्ण गोल राऊंडमध्ये या पॉईंटपर्यंत करत येऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला हे जे तिडे बसलेले आहेत आणि उलनला जो पीळ बसलेला आहे, हा जो पीळ बसलेला आहे उलनला तो काढत राहायचा आहे आपल्याला. हा पीळ काढूनच पुढे जायचा आहे प्रत्येक वेळेला.
पहा, या पॉइंटला आपलं हे जे काम स्टार्ट केलेलं होतं कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि या पॉइंटला पूर्ण झालेलं आहे हे काम. पुढे आपल्याला हे हा जो पार्ट आपण घेतलेला आहे तो वरचा पार्ट घेतलेला आहे काम करण्यासाठी, हा वेगळा तयार करून घेतलेला आहे आणि या पॉइंटला हे लॉक करून घेतलेलं आहे. आणि पुढे हा जो भाग आहे हा या पॉइंटचा भाग आहे आणि हा खालील भाग आहे आणि आपल्याला हा जो वरचा जो पार्ट तयार करायचा आहे one two three four five part आपले घेतलेले आहेत या पॉइंटला. आणि हे जे वर्तुळ आहे या वर्तुळाने आपल्याला चेन टाकायचे आहेत या पॉइंटला, या धाग्याने, याच उलनने. पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे अर्धवर्तुळ आहे त्या मापाने चेन घ्यायचे आहेत, सॉरी वर्तुळ आहे ते one two three four five six seven eight nine ten one ten one two three four five six, सोळा चेन घेतलेले आहेत या पॉइंटला. Seven eight nine ten twenty chain झालेल्या आहेत आपल्या. Twenty one twenty two twenty three twenty four twenty five chain झालेले आहेत. Twenty four twenty three twenty two twenty two chain ठेवलेले आहेत या पॉइंटला. आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकून हे लॉक करायचं आहे. हे जे वर्तुळ आपण तयार करून घेतलेलं आहे या वर्तुळामध्ये आपल्याला सिंगल क्रोशे टाकायचे आहेत. पूर्ण जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या वर्तुळामध्ये टाकायचे आहेत. हा जो राऊंड आहे तो सिंगल क्रोशाचा राऊंड आहे. पूर्ण जेवढे हे जे वर्तुळ आपण तयार झालेलं आहे आपलं, जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या पॉइंटला घ्यायचे आहेत. मुकाखांब वापरलेला आहे. पुढे हे जे जात आपल्याला तयार करायचं आहे ते मध्ये मध्ये आपल्याला क्रीम शेडचा वापर करायचा आहे. या शेडमध्ये आत्ता आपण हे जे स्टार्ट केलेलं आहे काम, आपला हा फर्स्ट राऊंड आहे. फर्स्ट राऊंड सिंगल क्रोशे टाकलेले आहेत, मुके खांब टाकलेले आहेत आणि पूर्ण काम सिंगल क्रोशाचंच आहे. या पॉइंटला पहा, या पॉइंटला आपला हा जो पॉइंट आहे तो तयार झालेला आहे आणि उलट सुलट बाजू तयार झालेली आहे. पुढे पुढे काम करताना सेकंड राऊंड बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशे टाकत जायचं आहे, मुके खांब टाकत जायचं आहे, बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. प्रत्येक बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आणि ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहेत आपल्याला. हळूहळू शेप पार्ट टाके वाढवत जायचं आहे. आत्ता हा फर्स्ट राऊंड आहे. ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत आपल्याला. शेप पार्ट टाके वाढवत जायचे आहे. आणि हा जो राऊंड स्टार्ट आहे तो सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला. आत्ता आत्तापर्यंत एकही टाका वाढवलेला नाही आहे या पॉइंटपर्यंत.
जसं जसा हा शेप वाढेल त्या प्रमाणात आपल्याला टाके वाढवत जायचे आहे. हा जो शेप आहे, हे जे वर्तुळ आपण तयार करून घेतलेलं आहे, जसा शेप वाढेल त्या प्रमाणातच आपल्याला टाके वाढवायचे आहेत. पहा, आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे. सेकंड राऊंड बॅक लुकमध्ये घेतलेला आहे. पूर्ण काम इथून पुढचं जे काम आहे ते पूर्ण बॅक लुकमध्ये आहे आणि टाके वाढवत जायचं आहे आपल्याला राऊंडमध्ये. हा जो शेप आहे तो पूर्ण करायचा आहे टाके वाढवत आणि मध्ये मध्ये शेड आपल्याला बदलायचे आहेत. हा शेड यूज करायचा आहे. एक एक राऊंड या शेडचा टाकायचा आहे. टाके वाढवतच हे काम करत राहायचं आहे आपल्याला. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. हा जो शेप आहे तो शेप पाहतच आपल्याला पुढे जायचं आहे. राऊंडमध्ये आत्तापर्यंत एकही टाका वाढवलेला नाही आहे या राऊंडमध्ये. पुढे या पॉईंटला शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. आत्तापर्यंत फक्त एक टाका वाढवलेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत हा जो शेप आहे, आपण हा जो शेप तयार करायला टाकलेला आहे तो पूर्ण प्लेन राहील अशा प्रमाणातच आपल्याला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटला आणखीन एक टाका वाढवत आहे. पुढचा जो बॅकलुक आहे त्या बॅकलुकमध्ये आणखीन दुसरा सेकंड टाका वाढवलेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत हे काम करत राहायचं आहे. आपले आत्ता सेकंड राऊंड स्टार्ट आहे. सेकंड राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढे थर्ड राऊंड, थर्ड राऊंडला आपल्याला उलनचा सेट बदलायचा आहे. टू टू राऊंड नंतर उलनचा सेट बदलायचा आहे आपल्याला, क्रीम सेट वापरायचा आहे. आपला हा सेकंड राऊंड कंप्लीट होत आलेला आहे. या पॉइंटला या पॉइंटला एक टाका वाढवत आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. या पॉइंटलाही एक टाका वाढवत आहे. या पॉइंटला एक टाका वाढवलेला आहे. या पॉइंटला आपला सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे. पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. या पॉइंटला हा सेड टू राऊंड नंतर आपल्याला हा सेड यूज करायचा आहे. या पॉइंटला हा सेड कट करायचा आहे आणि हा सेड जॉईन करायचा आहे आणि स्टेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचं वाढवायचं नाही आपल्याला इथून पुढे काम करताना. या पॉइंटला एक टाका वाढवलेला आहे, पुढे पुढचा या पॉइंटलाही दुसरा टाका वाढवलेला आहे. शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. हा जो शेप आपण तयार करायला घातलेला आहे तो हे जे पुट्टे आहेत कट करून घेतलेले त्याला समांतर राहील अशा प्रमाणातच आपल्याला टाके वाढवायचे आहेत. जास्त टाके घेतले तर शेप जो आहे तो पूर्ण बग बिघडेल. ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहेत. स्टेप पाच टाके वाढवत जायचं आहे आपल्याला. या पॉइंटला पुढचा टाका वाढवलेला आहे. हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे टाके वाढवण्याचं, ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला टाके वाढवत आपण हा जो पुट्ट्याचा पॉइंट आहे आणि मध्ये मध्ये सेट बदलायचे आहेत आपल्याला कलर उलनचे. हा जो कॉ पुट्ट्याचा पॉइंट आहे या पॉइंटपर्यंत हे काम करत यायचं आहे. हळूहळू राऊंडमध्ये टाके वाढवत पुढे जायचं आहे. ते काम आपण या पॉइंटपर्यंत हे काम करून घेऊयात कंप्लीट. हे जे जात आहे जात्याचा हा जो पॉइंट आहे या पॉइंटपर्यंत हे हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते राऊंड प्रत्येक राऊंडला आपल्याला सेड बदलायचा नाही, फक्त टू राऊंड झाल्यानंतर हा सेड यूज करायचा आहे. आत्ता हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढे टू राऊंड या सेटचे येणार आहेत. असेच राऊंडमध्ये सेड बदलत जायचं आहे आपल्याला आणि या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम करत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. शेप पाहतच टाके वाढवायचे आहेत. प्रत्येक वेळेला हा जो शेप तयार करून घेतलेला आहे तो याला लावूनच पुढे काम करायचं आहे. त्या या पॉईंटपर्यंत येऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढचा राऊंड स्टार्ट केलेला आहे, पुढचा सेड बदलून घेतलेला आहे. आणखीन या पॉईंटला टू राऊंड नंतर क्रीम सेड आपण व फर्स्ट राऊंड टाकलेला आहे क्रीम सेडचा. फक्त एकच राऊंड क्रीम सेडचा टाकलेला आहे. पुढे या या पॉईंटला हा जो सेड आहे या सेडचे थ्री राऊंड टाकायचे आहेत. प्रत्येक वेळेला एक एक राऊंड वाढवत जायचं आहे. टू राऊंड या ठिकाणी घेतलेले आहेत. पुढचा एक वन से क्रीम सेडचा एक राऊंड घेतलेला आहे. पुढे पुन्हा हा जो राऊंड टाट आहे याचे थ्री राऊंड घ्यायचे आहेत. असेच राऊ टाके वा सॉरी राऊंड वाढवायचे आहेत पुढे हळूहळू पुढे काम करत जाताना. हा जो राऊंड टाट आहे आपला या सेटचे आणखीन टू राऊंड पुढे घ्यायचे आहेत आणि नंतर पुन्हा क्रीम सेटचा राऊंड घ्यायचा आहे. क्रीम सेट वापरताना फक्त प्रत्येक वेळेला एकच राऊंड आपल्याला टाकायचा आहे मध्ये मध्ये क्रीम सेटचा. आणि हा जो सेड आहे या सेटचे राऊंड वाढवायचे आहेत. आत्ता जो चालू सेड आहे आपला चालू सेटचा राऊंड जो आहे त्या सेटचे राऊंड वाढवायचे आहेत. आणि हा शेप या शेपला समांतर राहील अशा प्रमाणात टाके वाढवायचे आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचे आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे राऊंड टाकलेले आहेत ते या पॉईंटला टू राऊंड नंतर क्रीम सेटचा वन राऊंड, पुढे पुन्हा या साईडचे थ्री राऊंड, पुढे वन राऊंड क्रीम सेटचा, पुढे फोर राऊंड या साईडचे, पुढे पुन्हा वन राऊंड क्रीम शेडचा आणि पुढे फाय राऊंड या शेडचे आणि पुढे वन राऊंड क्रीम शेडचा, असे प्रत्येक वेळेला टू थ्री फोर फाय असे एक एक राऊंड वाढवलेले आहेत. आणि या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. इथून पुढे काम करताना दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा टाकायचा आहे आणि जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम काम करायचं आहे, टाके वाढवायचे नाही आहेत. आणि हा हे हे जे आहे वन टू थ्री फोर या पॉईंटपर्यंत, या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करताना एकही टाका वाढवायचा नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. फक्त दोन्ही लुक सुईवर घेऊन back front single crochet use करायचा आहे प्रत्येक राऊंड. आणि हा जो सेट आपण स्टार्ट केला आहे या सेटचे पुढे one two three four five six sorry one two one two three four five five round या पॉईंटला ठेवलेले आहेत. पुढे सिक्स राऊंड या साईडचे पुढच्या पुढे काम करताना आणि सिक्स राऊंड झाल्यानंतर पुन्हा वन वन राऊंड क्रीम शेडचा. फक्त इथून पुढे काम करताना दोन्ही लुक सुईवर घेऊन काम करत जायचं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हे जे राऊंड आपल्याला टाकायचे आहेत दोन्ही लुक सुईवर घेऊन, हे या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. हा जो पॉईंट आहे, हे जे जात आहे, हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला. आत्ता आपण हे जे राऊंड टाकायला स्टार्ट केलेलं आहे हे आपल्याला one two three four five six round टाकायचे आहेत या पॉईंटला, या सेटचे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला आपला फाय राऊंड स्टार्ट आहे, दोन्ही लुकमध्ये काम केलेलं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन फाय राऊंड या पॉईंटला ठेवलेले आहेत या सेटचे. हे जे फोर पार्ट आहेत पुढे इथून पुढे का इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे, भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय, thank you.